मालक व्हायचं स्वप्न बघताय तर मित्रांनो, सह्याद्रीची शाखा तुमच्या शहरात, तुमच्या गावात, तुमच्या तालुक्यात चालूच व्हायला पाहिजे. ज्यांना कापड व्यवसाय करायचा आहे मित्रांनो, त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. येणारा सीझन म्हणजे गणपती, नवरात्र, दसरा, दिवाळी हे खूप महत्त्वाचं सीझन आहे मित्रांनो. ज्यांना कोणाला कापड व्यवसाय करायचा आहे आणि आपली सह्याद्रीची शाखा तुमच्या गावात, तुमच्या शहरात, तुमच्या तालुक्यात चालू करायची आहे, त्यांच्यासाठी अतिशय ऑफर असणार आहे. ऑफर जर जाणून घ्यायची असेल तर इथं दोन मोबाईल नंबर दिलेले आहे. या मोबाईल नंबरवरती कॉल करा आणि आत्ता तुमच्या शहरात आपली सह्याद्रीची शाखा बुक करा मित्रांनो. सगळ्या व्हरायटीचा माल तुम्हाला होलसेल रेटमध्ये भेटणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोशल मीडिया सपोर्ट. कोणीच तुम्हाला कोणीच ब्रांच दिल्यानंतर तुम्हाला सोशल मीडिया सपोर्ट देत नाही. जो तो आपला पैसा छापून मोकळा होत असतो मित्रांनो. बट आम्हाला पैशापेक्षा माणसं खूप जास्त महत्वाचे, आपली शाखा खूप जास्त महत्वाची आहे, आपलं नाव जे ब्रँड बनवलेलं आहे आपण ते खूप जास्त महत्वाचं आहे. त्याच्यामुळे आपल्या मराठी माणसांसाठी ही सुवर्ण संधी आहे. तुम्ही जिथं ब्रांच घेणार तिथली जी इंस्टाग्राम I D आहे तिला कशा पद्धतीने बूस्ट करायचं, कशा पद्धतीने फॉलोअर्स वाढवायचे, कशा पद्धतीने व्यवसाय वाढवायचा, कशा पद्धतीने स्टॉक इन्व्हेंटरी, स्टॉक मॅनेजमेंट या सगळ्या गोष्टी भेटणार आहे तुम्हाला. त्याच्यामुळं कुठलीही शाखा घ्या, पण शाखा घेताना दहा वेळेस विचार करा. आणि आपली जर सह्याद्रीची शाखा पाहिजे असेल तर इथं दोन मोबाईल नंबर दिलेले आहे. आत्ताच आपली सह्याद्रीची शाखा बुक करा.